सुप्रभातम. साहसी वृत्तीच्या यशवंत फाणसेंनी भर दरबारात विडा उचलला. मातोश्री, आपण मजला सैन्य आणि द्रव्य उपलब्ध करून दिल्यास मी भिल्लांचा आणि दरोडेखोरांचा बंदोबस्त करीन आणि यश मिळवल्यावरच आपणास तोंड दाखवेन. प्रजेस कष्टरूप जाहलेल्या भिल्लांचा बंदोबस्त करण्यास यशवंत झाल्यावर भिल्ल्यांच्या म्होरक्याला बंदी बनवून भर दरबारात आणल्या गेलं. दरबारात सगळ्यांना वाटलं मातोश्री या भिल्लांना नक्कीच तुरुंगात डांबतील. सगळे कान टवकारून शिक्षा ऐकण्यास तयार होते. प्रजावत्सल माऊलीनं मात्र भिल्लांना शिक्षेपेक्षा संधीची आवश्यकता आहे हे ताडलं. बाबांनो, आजपासून प्रवाशांना त्रास देण्याऐवजी त्यांना नदी पार करण्यास मदत करा, मार्ग दाखवा. शिवशंभो आपणास नक्की यश देईल. तुम्हास कसण्याकरता, उपजीविकेच्या साधनाकरता जमिनी देखील दिल्या जातील. प्रामाणिकपणे उदरनिर्वाहाचं काम करा. यशवंतराव फाणसे, तुमच्या कुटुंबियांच्या देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं माझ्या काळजाचा तुकडा असलेली माझी मुक्ता आता तुमची अर्धांगिनी होईल बरं. मुक्ता यशवंत विवाह सोहळा अगदी धूमधडाक्यात साजरा झाला. त्या काळच्या रूढी परंपरा मोडून खुद्द अहिल्यादेवींनीच कन्येच्या विवाहाचं कंकण बांधलं. त्यांच्या ह्या रूढीविरुद्ध निर्णयावर खूप कोलाहल माजला. तेव्हा त्यांनी अगदी निक्षून सांगितलं, आम्हाला केवळ अंधारातून उजेडात नेणाऱ्या, उत्कर्ष करणाऱ्याच प्रथा मान्य. लोकांनी स्वार्थासाठी रूढ केलेल्या परंपरा आम्हाला अजिबात मान्य नाही. मुक्तेच्या विवाहानंतर सुंदर सरदार वाघांनी अहिल्यादेवींना विनंती केली, मातोश्री, या माझ्या नातीचा पिरतेचा बाप पानपतास खपला. तिची आई आणि आजी दोघीही हे जग सोडून गेल्यात. तेव्हा कृपा करून माझी नात आपण सून म्हणून पदरात घ्या ना. आपल्या पदराखाली ती सुरक्षित राहील. दहा वर्षाची पिरता मालेरावांची द्वितीय भार्या झाली. अक्षदांचे दाणे पडण्यापुरताच तो काय तिचा मालेरावांशी संबंध आला.
पुढं एकदा अहिल्यादेवींचे प्रथम व्याही बहाड दंपती यांचं आगमन इंदोरच्या राजवाड्यात झालं. त्यांना अहिल्यादेवींनी भोजनाचा आग्रह केला. तेव्हा ते दोघंही म्हणालेत, मातोश्री, आम्ही तर आपले ऋणी आहोत. आमच्या मैनेस पुत्र होईतो जनरीतीप्रमाणे आम्हाला होळकरांच्या घरचं भोजन वर्ज्य आहे. ऋण सरेस्तो भोजनाचा आग्रह आपण कृपया न करणे. आप्पासाहेब, अहो तुमच्या काळजाचा तुकडा ज्या घरात नांदतोय त्या घरी भोजन न घेणं ह्या निरर्थक रूढीला आपण का म्हणून कवटाळून बसला आहात? सुखे नैव लेकीकडे भोजन करा आणि आम्हाला आतिथ्याची संधी द्या. मैना ही अत्यंत गुणी स्नुषा होती. मालेराव मात्र पुत्र होऊन सूड उगवणं हेच सटवीनं लिहिलंय हे सिद्ध करणारे. अवघे प्रजा मातोश्रींवर जीवापाड प्रेम करीत असे, कारण रयतेच्या देठालाही धक्का न लावणं हे त्यांचं धोरण. मातोश्री, आपणास तर विक्रमादित्याचं आसन लाभलाय असं म्हणून उभय बाजू निवाडा ऐकून समाधानानं घरी जात असत. स्वतःच्या विलासी वर्तनाचं सदैव समर्थन करणारे मालेराव धरबंद नसल्याप्रमाणे वागत. धाक दपटशा दाखवून अनेक दरबारातल्या मातब्बर मंडळींना त्यांनी अहिल्यादेवींच्या विरुद्ध चिथवण्यास मागे पुढे पाहिलं नाही. नाही म्हणायला काही काळानंतर थोडी सुधारणा दिसू लागली. कमावीसदार, मामलतदार आणि इतरांशी ते जरा सन्मानाने बोलू लागलेत. कारवाया मात्र अहिल्यादेवीच पार पडत. पुढं एक भयंकर घटना घडली. हिरादासीचे एका विणकराशी संबंध आहेत हे कळल्यावर मालेरावांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. वाड्यात त्या विणकराला प्रवेश केलेलं बघताच मालेराव रागानं अगदी बेभान झालेत. हिराच्या देखत त्या विणकराची त्यांनी निर्घृण हत्या केली. मी तुझा सूड उगवीन ही धमकी देतच त्यानं प्राण सोडले. ह्या भयंकर प्रकारानं हिरानं देखील विष प्राशन केलं.
आपल्याला विणकराच्या भूतानं पछाडलाय ही भावना त्यांची दृढ झाली. जळी स्थळी काष्टी पाषाणी मालेरावांना तो विणकरच दिसायचा. सूड उगवण्यासाठी भूतानं आपल्या अन्नात प्रवेश केलाय, आपल्या आजूबाजूला सतत त्याचा वावर आहे हा भास त्यांना वारंवार होऊ लागला. त्यामुळे अन्न, पाणी, झोप सगळंच वर्ज्य झालं. अहिल्यादेवी सतत मालेरावांच्या उशाशी बसून त्याचं औषध पाणी करीत होत्या. कडकडीत व्रते, अनुष्ठाने, तांत्रिक मांत्रिक सारे उपाय झाले, पण राजविण्ण मालेराव तीन महिन्यात अगदी अस्थिचर्म झालेत. जेमतेम आठ महिन्याची सुभेदारी अनुभवलेले मालेराव सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्ट साली ईश्वरास प्रिय झाले, वयाच्या केवळ बावीसाव्या वर्षी. दुःखातिरेकानं अहिल्याबाई जागच्या जागीच थिजल्यात. मल्हारी मार्तंडा, मागच्या जन्मी कुठलं महापाप हातून घडलं रे? पुत्राचे उत्तर कार्य करण्याची मजवर वेळ आली. मैना आणि पिरता दोघीही रडून आकांत करून सांगू लागल्यात, मातोश्री, आम्ही आपल्या सवेच राहू, आपली सेवा करू, पण ती आग, ते भाजणं आम्हाला दाखवू नका. दोन्ही सुनांना जवळ घेऊन अहिल्याबाई ढसाढसा रडल्यात. आप्पासाहेब, माझ्या मैनेस सती जाण्यापासून वाचवा हो. मातोश्री, आपण सती गेला नाहीत आणि आमच्या बेचाळीस पिढ्यांचं उद्धरण का आपण थांबवतात? आमच्या कुळास यांना बट्टा लागेल. अहिल्यादेवी मूक झाल्यात. सुंदर सरदार वाघांनाही त्यांनी विनंती केली, सरदार, या अकरा वर्षाच्या चिमणीनं केवळ लग्नाच्या दिवशीच काय ते मालेरावांना बघितलं, तेवढाच काय तिचा ऋणानुबंध? तिजला कशापायी आपण चिडतेवर ढकलतात? मातोश्री, आपल्या सती न जाण्यानं होळकर परिवारावर एवढे दारुण प्रसंग गुदरलेत. अधिक अशुभ प्रसंगांचं धनी मजला आपण का बनवतात? आमच्या कुळातल्या कन्या ह्या सतीचं वाण घेऊनच जन्माला येतात. धर्मविरोधी वागण्यास मजला सांगू नका, मजला ते मान्य नाही. सरदार, पुरुष प्रधान संस्कृतीनं रूढ केलेल्या रूढी म्हणजे धर्म नव्हे. एवढं बोलून देखील पिरतेला मळवट भरून तिजला शृंगार केल्याच जात होता. ज्या अमानुष प्रथेची त्यांना चीड होती त्या प्रथेचं समर्थन आपल्या घरातूनच होतंय हे पचवणं त्यांना फारच जड गेलं.
बाहेर पडण्यासाठी त्या बालिकांचं चिता पेटल्यावर उडी घेणं, टोकदार भाल्यांनी त्या भालदारांनी त्यांना पुन्हा चितेवर ढकलणं आणि त्यांचा आक्रोश ऐकायला जाऊ नये म्हणून ते ढोल ताशेरे बडवल्या जाणं, सगळं बघून त्यांना भोवळ आली. बलियसी ईश्वर इच्छा, अवघ्या व्यापातनं निवृत्त व्हावं आणि तीर्थक्षेत्री जावं हीच धारणा दृढ झाली. दुसऱ्याच क्षणी त्यांना आठवलं, आपण वचन दिलं होतं भर दरबारी शेवटच्या श्वासापर्यंत दौलतीची काळजी घेईन. छातीवर दगड ठेवून कर्तव्यपूर्तीसाठी आपल्या कर्मक्षेत्री त्या कार्यरत झाल्यात. राजदरबारी प्रवेश केल्यानंतर भर दरबारात त्यांनी राजकोषावर तुळशीपत्र ठेवलं. जनतेचा पैसा हा जनतेकरताच वापरला जाईल. राजकोषातनं मी एक कदर्पही कदापिही घेणार नाही. माझा व्यक्तिगत खर्च आणि दानधर्म हे सगळं माझ्या खाजगी जहागिरीतून केलं जाईल. सगळेच दरबारी अवाक झालेत. शेष कथाभाग पुढील शृंखलेत. संसारात संकटांची मालिका सतत सुरू असताना सुद्धा न डगमगता सर्व शक्तीनिशी प्रजेच्या संरक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या प्रजावत्सल पुण्यश्लोक अहिल्यादेवींना कोटी कोटी प्रणाम.